नमस्कार सर, तुमचं थोडक्यात नाव आणि इथला पत्ता काय आहे?
नमस्कार सर. सर, माझं नाव जितेश किशन मुळे, विक्रमगड तालुका, गाव कुरुंजे.
बरं, आपण हा जो प्लॉट बघतोय तुमच्या हातात काही मिरच्या दिसतंय, तर हा जो काही बेल्ट आहे म्हणजे पालघर तालुक्यामध्ये भरपूर मिरची केली जाते, बरोबर?
पालघर तालुका. बरोबर.
आता हा तुमचा विक्रमगड वगैरे भाग आहे, इकडे पण बऱ्यापैकी मिरची होती. तर मिरची किती वर्षापासून लावता तुम्ही साधारण?
सर, मला सात वर्ष झाले इकडे.
7 वर्ष झाले. म्हणजे तुमचा चांगला मिरचीमध्ये अनुभव आहे, बरोबर?
हो.
मिरची हे भरपूर सेन्सिटिव्ह पीक आहे आणि याच्यावरती थ्रिप्स वगैरे किंवा चुरडा मुरडा भरपूर भरपूर अटॅक होतो, बरोबर?
चुरडा मुरडा भरपूर भरपूर होत.
तर ह्या वर्षी आपण जे काही लागवड केलेली आहे, तुमच्या हातात जो मिरची दिसते, तर आजूबाजूला पण मिरची होत असेल, तर काय एकंदरीत अनुभव कसा आहे?
सर, आपण माझे मागच्या वर्षी केमिकलवरती प्लॉट होता.
बर,
ते आहे म्हणजे 40-45 दिवसाला व्हायरस आणि करपा वगैरे भुरी याचं प्रमाण जास्त असायचं. मग यावर्षी आपण आपल्या SCT वैदिकचं वापरलं, कृषी अमृत, नूट, न्यूट्री, सगळं वैदिकवरती प्लॉट आहे हा.
बरोबर. हां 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 हां.
त्याच्यामुळे रोगराई कमी आणि सेटिंग वगैरे लवकर झालेली आहे. 40 दिवसामध्ये सेटिंग झालेली आहे.
40 दिवसामध्ये सेटिंग झाली.
40 दिवसात सेटिंग झाले.
आणि दरवर्षी किती दिवस लागायचे याला?
60 दिवस पूर्ण होते.
60 दिवस लागायचे.
60 दिवसावर माल निघतो.
60 दिवसावर माल निघतो.
माल निघतो.
यावेळी 40व्या दिवशीच
40 दिवसामध्ये माल एक तोडा करून दिला पण आहे.
एक तोडा केला. पण
हो.
किती माल निघाला पहिल्या तोड्यात?
पहिल्या तोड्याला 40 किलो निघाला एवढं.
40 किलो.
हां, 1000 झाडं आहेत.
1000 झाडं आहे. आणि हे किती क्षेत्र किती हे अंदाजे?
हा, असं 7-8 गुंठ असं.
7 ते 8 गुंठे.
8 गुंठ्यामध्ये पहिला तोडा निघाला, 40 किलो निघाला
8 गुंठ निघाला.
40
आणि त्याच्या 58 रुपये किलो भेटला.
हां, 58 रुपये किलोने भेटला मला. हो, 58.
58, कारण 60,
58 रुपये भेटला. आणि रेग्युलर मार्केट किती आहे साधारणतः
रेग्युलर मार्केट 55, 56, 54 रुपये चालूच आहे.
चालू आहे? म्हणजे
चालू.
2400.
टॉपचा रेट आपल्याला भेटलेला आहे, टॉपचा रेट भेटलेला आहे.
टॉपचा रेट भेटलेला आहे. आणि याची आपली टिकवण क्षमता पण जास्त आहे,
हा, जास्त आहे.
जास्त.
म्हणजे व्यापारीकडून मागणी पण चांगल्या प्रमाणात आहे.
जास्त आहे. हां, कारण की केमिकलचे प्लोंट होते ना, तर हे लगेच डेसे त्याचे खराब व्हायचे
हा हा,
चकाकी आणि
आणि संध्याकाळ परत सुकतात.
बरोबर.
आणि आपला आहे संध्याकाळ परत काहीच नाही, जसं तोडलेलं आहे तसंच तोडाय.
जसं तोडलेलं आहे तसंच तोडा राहतो.
हां, तसंच.
ते हे जे काही तुमच्या सरी लावलेले आहे, बरोबर, इथं तुम्ही इनलाईन केलेली आहे, तर दरवर्षी तुमची जी काही ही होती ट्रीटमेंट होती किंवा शेड्यूल होतं, त्याच्यामध्ये तुम्ही बदल केले. तर ही लागवड कधी केली होती?
ही लागवड आपले 28 नोव्हेंबरला.
28 नोव्हेंबरला.
28 नोव्हेंबरला.
30 नोव्हेंबर.
28 नोव्हेंबर एक साधारणतः आता
आता जवळजवळ 2 महिने होऊन गेले,
60 दिवस झाले, 60
60 दिवस
60 दिवस झाले.
दिवस झाले.
झालेले आहे, बरोबर. आता अजून 3-4 दिवसांनी अजून दुसरा तोडा येऊन लागेल.
येऊन जाईल.
तर तर याला लागवडीच्या वेळेस तुम्ही काय काय उत्पादन वापरले होते?
सर, लागवडीच्या वेळेस आपण बेसल डोस दिलेला, कृषी अमृत, रूट न्यूट्री आणि हेल्थ चार्जर
बरं, हां, हेल्थ चार्जर
पेस्ट क्लीनर.
आणि Soil charger, soil
म्हणजे RNPH आणि कृषामृत वापरलेलं आहे आणि खालून आपलं सॉईल चालू आहे, बरोबर.
वापरलेलं. सॉईल चार्जर
वरतून फवारणीसाठी
फवारणीसाठी पेस्ट फायटर, डिसीज फायटर
म्हणजे एकंदरीत टोटल शेड्यूल जे आहे ते आपण फॉलो करतोय, बरोबर.
schedule पूर्ण फॉलो करतो.
तर एकंदरीत आजूबाजूला पण प्लॉट असतील मिरचीचे, तर त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये गेल्यानंतर तुम्ही पण जात असले इतरांच्या प्लॉटमध्ये, तर काय अनुभव दिसतो बुवा इतरांच्या प्लॉट आणि आपल्या प्लॉटमध्ये?
हो, आहेत. सर, आपण आपला प्लॉट बघितलं, त्यांच्यामध्ये थ्रिप्स अटॅक जास्त आहे आणि फुलामध्ये बघितलं ना तर त्यांचे अजून पण थ्रिप्स भरतात, आपल्या फुलामध्ये काहीच नाही.
बर, हा, म्हणजे इथं ब्लॅक थ्रिपचा पण
ब्लॅक अटॅक
ब्लॅक थ्रिप्स
अटॅक भरपूर आहे, बरोबर.
भरपूर आहे.
तर त्यांच्या फुलामध्ये लगेच थ्रिप्स दिसून येतो. आता आपण झटकलं जरी काही
झटकले मच्छर सुद्धा नाही,
काही सुद्धा मच्छर नाही,
सुद्धा मच्छर नाही किंवा तुमचं थ्रिप्स वगैरे
काहीच नाही.
थ्रिप्स वगैरे नाही.
काहीच नाही, बरोबर. ते म्हणजे हा जो काही प्लॉट तयार झालेला आहे, जसं ऊन वाढतं तसं प्लॉट डॅमेज व्हायला सुरुवात होते.
डॅमेज व्हायला
पण आज आपण पोषणावर काम केलेलं आहे. हे तुमचा 6-7 वर्षाचा केमिकलचा अनुभव आहे, बरोबर. आज केमिकल सोडून तुम्ही इकडे येताय SCT वैदिककडे, पूर्णतः केमिकल न वापरता आपण हा प्लॉट बनवलेला आहे.
ECT.
तर एकंदरीत खर्च जो आहे तर तो किती आलेला आहे?
सर, या 7-8 गुंठ्यामध्ये मला 6,000 रुपये खर्च आलेला आहे.
6,000 रुपये.
6,000 रुपये.
तर रेग्युलर पेक्षा हा तुम्हाला जास्त वाटतो का कमी?
सर, तर आपलं केमिकलपेक्षा कमीच आहे. गेल्या वर्षी माझा 12,000 रुपये गेलेला
कमीच आहे.
अरे बापरे,
बापरे,
बापरे, म्हणजे
आहे.
12,000 रुपये.
डबल.
12,000 रुपये म्हणजे त्यांचं आपले वॉटेबल सोल्युबलचे खते
8 गुंठ्यामध्ये
हा,
वॉटर सोल्युबल, बेसल डोस,
आणि बेसल डोसचे आणि फवारणी तिसऱ्या दिवशी.
फवारणी तिसऱ्या दिवशी,
हां, म्हणजे माझ्या हप्त्याला माझं एक फवारणी स्प्रे होता आपला वैदिकवरचा.
हप्त्याला एक फवार, म्हणजे एक साधारणतः
एक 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 स्प्रे
6,000.
8 दिवसाला एक फवारणी होती आणि तिथं तिसऱ्या दिवसाला फवारणी होती आणि 6,000 रुपये याला खर्च आला आणि त्याला 12,000 रुपये, म्हणजे
तिसऱ्या दिवसाला फवारणी खर्च आला 12 रुपये
12,000 रुपये खर्च झाला, म्हणजे
50% आपला खर्च
खर्च
50% कमी आहे.
कमी झालेला आहे.
आणि सर सर्वात महत्त्वाचं बघा ना तुम्ही, त्यांचा ज्यावेळेस पहिला तोडा निघाला तो 40 किलोचा निघाला, बरोबर?
हो, बरोबर.
तुम्ही बोलले का 58 रुपये मला किलो भाव भेटला, आपण 60 रुपये धरू, 40 इंटू 60 2400 रुपये.
58 रुपये.
म्हणजे पहिला जो तोडा होता त्याच्यामध्ये त्यांना 2400 रुपये काय झाले
2400 रुपये
म्हणजे 50% खर्च आपला निघून आलेला आहे
पहिल्याच तोड्यात.
निघून आला
पहिल्याच तोड्यात.
ह्या तोड्याला निघून जाईल खर्च, ह्या तोड्याला खर्च निघून जाईल.
आणि 20 दिवस अगोदर पण चालू झालाय
ह्या तोड्याला खर्च निघून जाईल, जो पुढे येईल ते बोनसच राहतील बुवा आपले.
खर्च निघून जाईल.
आणि जी चमक आहे, लस्टर आहे, आज समजा पानं जर बघितले तर पानं पण खूप चांगले आहे, फ्रेश पान आहे, बरोबर.
फ्रेश पाणी,
कुठे असं आकुंचन किंवा चुरडा मुरडा कुठेच
चुरडा मोरडा नाही,
चुरडा मोडा नाही,
दिसत नाही, पूर्ण फ्रेश प्लॉट दिसतोय हा, बरोबर आहे. तर जे की तुम्हाला असं वाटतं का जे की आपण खत वगैरे वापरतो, राम सर म्हणतात की तुम्ही पोषणावर काम करा, पोषणावर काम केलं तर जे की येणारं फळ आहे ते तुम्हाला भरभरून देणार आहे, बरोबर.
फळे ते भरपूर प्रमाणात.
सर आता आपण ही तुमची झेंडूचा प्लॉट बघतोय, बरोबर.
हो
तर एकंदरीत ही लागवड कधी केली होती आणि व्हरायटी कोणची आपली?
सर, ही व्हरायटी कलकत्ता आहे. आपली लागवड 6 डिसेंबरला झालेली आहे.
बरं, 6 डिसेंबरला, म्हणजे साधारणतः 2 महिने झालेले आहे आता, बरोबर.
6 डिसेंबरला. हां, 2 महिने झाले.
कंप्लीट 2 महिने झालेले आहे. आणि याचे तोडे किती झालेले आहे आतापर्यंत?
सर, एक तोडा झालेला आहे आणि दुसरा असा तोडणीला आपण उद्या तोडणार आहे.
बरं, उद्या तोडणार आहे. तर आपण ही व्हरायटी जर बघितली तर कलकत्ता व्हरायटी तुम्ही बोलले.
कलकत्ता
आणि हे क्षेत्र किती आहे?
10 गुंठे.
10 गुंठे. याच्यामध्ये रोपं किती बसली होती?
रोपे सर 2000 रोपे.
2000 रोपे बसली होती. एकंदरीत तुम्ही ही फुलशेती दरवर्षी करता की ह्याच वर्षी लागवड केलेली?
दरवर्षी सर, दरवर्षी
दरवर्षी राहते. तर झेंडू हे दरवर्षीचं पीक आहे आपलं, दरवर्षीचं पीक आहे.
दरवर्षी.
तर समजा आपण जे काही झेंडू लावतो दरवर्षी, ह्या वर्षी SCT वैदिक वापरल्यानंतर काय बदल दिसले?
सर, यावर्षी SCT वैदिक वापरल्याने आपल्याला म्हणजे सेटिंग लवकर झालेली आहे आणि एक म्हणजे फुलांची क्वालिटी पण छान आहे.
बरं, फुलांची क्वालिटी चांगली. तुम्ही केमिकलवरती प्लॉट असायचे, बरोबर. तर आता आपण मी तुमच्या शॉपवर पण बघितलं दुकानामध्ये, तर हा जर झेंडू जर आपण असा दाबला जरी तर पूर्ण फ्रेश होऊन जातो, बरोबर.
हां, दाबला तरी पूर्ण फ्रेश होऊन जातो.
म्हणजे एकदम फुल किंवा जो काही गोंडा आहे तो एकदम आपण म्हणतो का भरलेला आहे,
गरेदार.
भरलेला आहे,
भरलेला आहे.
बरोबर.
भरीव आहे.
नाही तर भरपूर ठिकाणी लवकर असं सुकून जातो की माल सुकून जातो. आणि तुम्ही माझ्या मते जे काही हार बनवताय, बरोबर, त्यांना पण फुलं डायरेक्ट विकता, तर त्यांचा काय अनुभव आहे?
हां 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 त्यांना पण येते सर. ते बोलतात का म्हणजे आम्हाला म्हणजे मार्केटमधून आणतात ना, दादर मार्केटवरून, आम्हाला 2 दिवस चालतो, पण आपला माल म्हणजे 4-5 दिवस त्यांना बरं पडत सर.
बरोबर बरोबर.
हार बनवायला 5 दिवस चालतो, 4-5 दिवस चालतो.
5 दिवस चालतो आपला, 4-5 दिवस चालतो, म्हणजे सुकत नाही.
मग सुकत नाही लवकर, म्हणजे असं सुकत नाही
आज समजा आपण बघितलं तुमच्याकडे टेम्परेचर जास्त राहतं, बरोबर.
जास्त आहे.
तुम्ही विक्रमगडमध्ये येता आणि पालघर हा जिल्हा थोडासा म्हणजे याच्या जवळ येतो, मुंबईच्या जवळ येतो, तर ह्युमिडी वातावरण पण जास्त असतं.
जिल्हा मुंबईच्या जवळ जास्त
तर आत्ता पण आपण बघितलं तर एक साधारणतः 37-38 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, बरोबर.
आहे
आणि त्याच्यामध्ये आपण जर प्लॉट बघितला तर त्याची पानं झालं किंवा प्लॉट झालं तर एकदम लुसलुशीत आहे एकदम, बरोबर आहे.
आणि जास्त आपण हे पण कडकपणा पण जास्त मिळत नाही,
कडकपणा पण
लवचिक आहे,
लवचिक जास्त आहे, लवचिक
लवचिक आहे,
लवचिक आहे.
जास्त आहे.
कडकपणा कमी. म्हणजे जे आपण उत्पादन वापरतोय तर त्याच्याने तुम्हाला जो काही रिझल्ट आज भेटतोय तर त्याला मार्केटमधून पण मागणी, बरोबर?
मागणी.
मागणी.
तर एकंदरीत जो काही भाव असेल तर त्याच्यापेक्षा आपल्याला चढ्या भावाने भेटतंय.
चढा बनवतो.
साधारणतः आता काय रेटने दिला होता पहिला तोडा?
पहिला सर आपला 70 किलो निघालेला आणि 80 रुपये किलोने दिलेला आपला.
70 किलो निघालेलं आहे. 80 रुपये किलोने
80 रुपये किलोने.
किलो.
विकलं पण. बर, तर आता एक साधारणतः आपण जर बघितलं जे काही आता जे काही सेटिंग लागलेली ती पण खूप चांगल्या प्रमाणात आहे. आणि जे काही फुलांचा जो काही कलर आहे किंवा टेक्स्चर आहे, आज समजा जर गोंडा जर बघितलं तर पूर्ण भरलेला आहे, बरोबर?
पूर्ण भरगच आहे, भरगच.
पूर्ण भरगच्च गोंडा आहे आणि कलर पण खूप चांगला आहे, शायनिंग जास्त आहे आणि पूर्ण फ्रेश फ्रेश प्लॉट आहे.
शायनिंग जास्त आहे फुलाला, फुलाला शायनिंग जास्त.
तर एकंदरीत जर आपण अनुभव बघितला सर, खूप सुंदर अनुभव आहे. तिकडे तुम्ही पिवळा झेंडू पण लावलेला आहे, बरोबर?
पिवळा झेंडू पण आहे.
तर जे काही फुलशेतीमध्ये आपण जे काही तुम्ही वापरलेले खतं, तर त्याचं नियोजन कसं कसं केलं होतं?
सर आपण लागवड केली तेव्हा आपण Soil charger आणि फ्रूट चार्जर ड्रिंचिंग केले ते आणि नंतरला आपण 15 दिवसांनी बेसोडोस दिलेला.
बरं. बरं, 15 दिवसांनी बेसल डोस दिला,
बेसोडोस दिला
काय काय
म्हणजे वैदिकचा बेसल डोस दिला होता.
वैदिक.
वैदिकचं बेसोड
मग त्याच्यामध्ये RNPH आणि
RNPH आणि आपलं रोट न्यूट्री माईक.
रूट न्यूट्री बेस्ट आहे.
कृषामृत किती वापरलं होतं त्याच्यामध्ये?
सर याच्यामध्ये माझे 4 गुण गेलेले, 4 गुण.
4 गोणी गेलेले. आणि वैदिक किती वापरलं?
वैदिक आपले 2-2 पॅकेट 600 ग्रॅमचे, 1200 1200.
म्हणजे 1200-1200 ग्रॅम ते वापरलेले.
1200 1200.
एकंदरीत आत्तापर्यंत 2 महिन्यात खर्च किती झालेला आहे?
सर आपला झालं असतं 4,500 झाला सर, 4.5,
4.5.
4,500 झालेला आहे. आणि आता समजा पहिल्या तोडत आपलं 70 किलो 80 रुपयांनी दिलेलं पण आहे आपण, बरोबर आहे?
70 किलो.
बरोबर ना?
80 रुपये, हां, 80 रुपयांनी.
तर म्हणजे एक साधारणतः 8 7 56,
8,600
600.
5,600चा तोडा झालेला आहे पहिला.
थोडं म्हणजे खर्च निघून गेलाय.
तर आज
सर टोटल माझा रोपे आणि ते खताचा आपला बेसोडोस टाकले ना, टोटल माझा 8,500 झालेले.
नाही, फक्त खताचं 4,500 झालं, बरोबर?
खताचा 4.5.
तर एकंदरीत म्हणजे पहिल्या तोड्यात आपलं उत्पन्न सगळं म्हणजे जो काही खर्च केलेला आहे जो
म्हणजे जो खर्च आहे.
तो निघून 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 आला.
खतांसाठी तो निघून आलेला आहे, बरोबर? आता साधारणतः आपण उन्हामध्ये गेलं तर उन्हामध्ये फुलांचं सुकव्याचं प्रमाण भरपूर येतं, बरोबर?
सुके जास्त
आणि माझ्या मते समजा आपण आज जर प्लॉट बघितलं तर एकदम स्वच्छ आहे,
स्वच्छ.
स्वच्छ आहे आणि हिरवळ पण आणि कालोखी जास्त आहे झाडांना.
काळोखी जास्त.
काळोखी जास्त आहे झाडांना. आजूबाजूचे पण शेतकरी जे पण झेंडू वगैरे मोगरा वगैरे लावतात त्यांचा काय अनुभव आहे?
सर मागे आपल्या बोईसर गावातले आलेले, तर ते बोलतात माझा झेंडू आहे एक एकरीमध्ये, तर आपली झाडं बघणार आहे तसं.
हा हा,
तर ते झाडे आले आणि ते एक एकरीचे 12 बॅग घेऊन गेले.
बरं, म्हणजे आपला प्लॉट बघून तो 12 बॅग
हां, 12 बॅग घेऊन गेले.
बघून 12 बॅग घेऊन गेले.
घेऊन गेले, म्हणजे त्यांचा.
मागच्या वर्षी केमिकलवर टाकलेलं आहे, तर त्याला बोललो मी ते त्या साईडला गेलेलं तर ते बोलले आपण झेंडू करते, आपलं वैदिकचं हे पण आहे, सोप आहे.
हा बरोबर.
तर आम्ही सगळं कृषी अमृत वगैरे यांच्यावरच सगळं डोसवरती झेंडू लावतो.
बरोबर.
तर ते बोलतो, त्यांनी फोन केला एक दिवशी का आपण बघूया असं.
बरोबर.
तर ते प्लॉट बघून गेले, तर बोलते मी चारच घेऊन येतो, रिझल्ट बघतो नंतर.
हा हा.
तर ते त्यांच्या कामाला झालं तर पुरा एकरीचा डोस घेऊन गेले बरोबर.
म्हणजे त्यांचा पण आत्मविश्वास वाढला. ते
वाढला.
आताच म्हणजे 4-5 दिवस झाले ते घेऊन गेले.
आधी चारच बॅग नेणार, चार पाच म्हणजे थोडं वापरून बघणार होते, पण त्यांनी पण आत्मविश्वासाने तुमचा प्लॉट बघून ते पूर्ण एकराचा डोस घेऊन गेले.
वापरून ते म्हणजे कळी बघितली, सेटिंग बघितली, त्याच्यामुळे त्यांना वाटलं चल आपण पण घेऊन जाऊ,
बरोबर. म्हणजे होऊ शकतं बुवा.
होऊ शकते.
होऊ शकतं.
तर एकंदरीत सर, जो काही आता आपण प्लॉट बघतोय तर एकदम खूप चांगलं स्वच्छ आहे आणि मेन म्हणजे कुठंच रोगराई नाही, कुठं मावा नाही.
मला सर 2 स्प्रे झाले ह्याच्याकडे.
आतापर्यंत फक्त 2
आतापर्यंत
2 स्प्रे झाले, साडे 2 स्प्रे.
स्प्रे झालेले 60 दिवसामध्ये 2 स्प्रे.
दोन स्प्रे
याच्या आधी व्हायचं काय सर?
नाही नाही, त्याला म्हणजे 10 तेवढ्याला माझे 5 स्प्रे झाले असते.
5 स्प्रे झाले असते.
5 स्प्रे, कारण की याला आपला वादळ असला ना, करपा जास्त फुलावरती येतो, खालून खालून सगळं करपा जास्त यायचा.
हा. बर. हा हा.
त्याच्यामुळे आपण वैदिकवरती, त्याच्यामुळे करपा कमी आहे आणि फुलाची शायनिंग पण जास्त आहे.
हा. फुलाची शायनिंग पण जास्त. जे शेतकरी फुल शेती करतात किंवा भाजीपाला करताय तर जे त्या शेतकऱ्यांना काय सांगाल, SCT वैदिक खरं वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे ते.
सर त्यांना माझं सांगण्याचं पण त्यांना वापरलंच पाहिजे. त्यांनी वापरलं त्याच्यामुळे आपले जे रिझल्ट चांगले त्यांना उत्पन्नामध्ये पण वाढ होणार,
रिझल्ट वाढून
म्हणजे रिझल्ट आपल्याला चांगले भेटतील आणि उत्पन्न पण वाढेल आणि खर्च पण कमी
चांगले होणार, वाढेल, कमी
कमी होईल.
राहील.
खर्च पण कमी.
तर एकंदरीत तुम्हाला जो काही आत्ता अनुभव भेटतोय सर, तर जे काही आजूबाजूचे शेतकरी आहे, त्यांना तुमचं मार्गदर्शन हवं असेल किंवा तो हे उत्पादन हवे असेल तर तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
सर माझं नाव जितेश किसन मुळे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. आपलं SCT वैदिकचं सोप आहे, कृषी गौरी कृषी सेवा केंद्र.
Mobile number.
Mobile number 8411847736.
चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद.